मुंबईमध्ये पावसाचा लोकल वाहतुकीवर परिणाम झालेला आहे. मध्य रेल्वेची वाहतूक 10 ते 15 मिनिटं उशिरानं सुरू आहे. हार्बर रेल्वे 10 मिनिटं उशिरानं धावते. पश्चिम रेल्वेची वाहतूकही विस्कळीत झालेली. रात्रभराच्या पावसानंतर मुंबईतल्या तिन्ही मार्गांवरची लोकल वाहतूक विस्कळीत झाली आहे. अपडेट्स घेऊयात आमच्या प्रतिनिधी रुपाली बडवे यांच्याकडून. रुपाली, आठवड्याचा पहिलाच दिवस आणि तिन्ही मार्गांवरची लोकल सेवा विस्कळीत आहे.
चर्चगेटला जाणारी 12 डब्यांची धीमी लोकल प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर येत आहे.
चालू आहे. संपूर्ण रात्र मुंबईमध्ये पाऊस कोसळत आहे आणि त्याच्यामुळे मुंबईचं जनजीवन आता पुन्हा एकदा विस्कळीत होताना पाहायला मिळते. आज आठवड्याचा पहिलाच दिवस आहे. मुंबईकर कामासाठी घराबाहेर पडत आहेत आणि अशा वेळी मुंबईच्या तिन्ही ज्या लाईफलाईन आहेत त्या खरं तर उशिराने धावत आहेत. मध्य रेल्वे 5 ते 10 मिनिटं उशिरा आहे. आपण पाहतो की हार्बर मार्ग लाईन जी आहे ती सुद्धा उशिराने धावत आहे आणि पश्चिम मार्गावरची जी लोकल आहे ती सुद्धा उशिराने धावत आहे आणि त्याच्यामुळे मुंबईकरांनी आता जरा वेळेच्या आधीच घराच्या बाहेर पडायचं आहे. नाहीतर आपल्याला माहिती आहे की आजच्या या पावसामुळे जेव्हा वाहतूक मंदावलेली आहे तेव्हा मुंबईकरांना लेट मार्क लागू शकतो. आणि आपण पाहतो की अनेक ठिकाणी आता आपण पाहतो की पावसामुळे सखल भागामध्ये पाणी देखील साचायला सुरुवात झाल्याचं कळत आहे आणि त्याच्यामुळे आज दिवसभर मुंबईमध्ये हा पाऊस जो आहे तो असाच पडेल का अशा पद्धतीची खरं तर एक जी
चर्चगेटला जाणारी 12 डब्यांची धीमी लोकल प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर येत आहे.
होय होय,
माहिती घेऊनच घराच्या बाहेर मुंबईकरांनी आज पडलं पाहिजे.
ठीक. धन्यवाद रुपाली संपूर्ण माहितीसाठी.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.